नमस्कार मित्रांनो, M K M news twenty फोरच्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. पर्यटकांसाठी नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान आकर्षकाचे केंद्र. या उद्यानात ट्रेन सुरू करण्यात आल्याने पर्यटकांना आकर्षकाचे केंद्र. नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यानात अनेक सुविधा पुरवल्याने मोठ्या प्रमाणात वीकेंड साजरा करण्यासाठी पर्यटक या ठिकाणी येतात. नवेगाव बांध येथे पर्यटनासाठी मोठ्या प्रमाणात बोटिंग आणि इतर प्राण्यांना पाहण्यासाठी सुविधा उपलब्ध. गोंदिया जिल्ह्यातील नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प हा प्रसिद्ध आहेच, त्याचबरोबर नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान सुद्धा या भागामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पर्यटन येत असतात. या ठिकाणी तलावात बोटिंगच्या आनंदासोबतच विविध प्रकारच्या प्राण्यांच्या, पक्ष्यांच्या आणि इतर गोष्टींचा समावेश या ठिकाणी होत असल्याने मोठ्या प्रमाणात नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान पाहण्याकरिता पर्यटकांची एकच गर्दी होत असते. यात अनेक सुविधा उपलब्ध झाल्याने पर्यटक मोठ्या प्रमाणात येत आहेत. नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान गेल्या अनेक वर्षापासून अनेक सुविधापासून वंचित होता, परंतु महाराष्ट्र शासनाने हळूहळू का होईना या भागामध्ये सुविधा पुरविण्यास सुरुवात केली असल्याने पर्यटकांचा कल या भागामध्ये वाढलेला आहे. नवेगाव बांध या राष्ट्रीय उद्यानामध्ये सध्या पर्यटकांना फिरण्यासाठी ट्रेन सुरू करण्यात आली आहे आणि आकर्षणाचे केंद्र या ठिकाणी बनलेलं आहे. ही ट्रेन पाहण्यासाठी आणि या ट्रेनमधून फिरण्यासाठी बालकांच्या सोबतच युवक, युवती आणि नागरिक यांचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये समावेश होत आहे. या नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यानामध्ये पर्यटकांसाठी मोठ्या प्रमाणात नागरिक येत असून या ठिकाणी बोटिंग, हॉटेल आणि इतर सुविधा पुरवीत आल्याने नागरिकांमध्ये मोठ्या उत्साहाचं वातावरण या ठिकाणी दिसून येत आहे आणि दिवसेंदिवस नवेगाव बांध हे पर्यटकांची संख्या वाढत असल्याचे चित्र दिसून येत आहे.
हे न निसर्ग वातावरण बघून मला खूपच आनंद वाटतो आणि इथे नव्यानेच ही ट्रेन इथे चालू झालेली आहे, तरी मुलांना इतकं इच्छुक वाटते की दर इथे येऊन पिकनिक मनवावे. तसेच हे वातावरण खूप छान आहे आणि ते थोडा खूप चांगल्या प्रकारचे खेळणे वगैरे लावलेले आहेत, हॉटेल्स, बाकीचे व्यवस्था आहेत, ते पण खूप छान प्रकारे बनलेले आहेत.
बहुत अच्छा लगा यहाँ हम आए तो. यहाँ बहुत अच्छी जगह है घूमने की और फॉरेस्ट घूमने की जगह अच्छी है. फॉरेस्ट डिपार्टमेंट ने होटल वगैरह का इंतज़ाम किया हुआ है और यहाँ पे बोटिंग वगैरह की भी सुविधा बहुत अच्छी है. हम लोग को बहुत अच्छा लगा और यहाँ ट्रेन भी अभी स्टार्ट हुई है, ट्रेन की भी सुविधा बहुत बढ़िया है.
नवेगाव बांधमध्ये आम्ही तलाव बघितलं. छान पार्क आहे आणि स्टे उद्यान खूप छान आहे मुलांसाठी खेळायला.
आणि खूप छान छान स्पॉट्स आहेत तिथे. आता तर नवीन मुलांसाठी खेळायला एक ट्रेन उद्यान नवीन आणलं इथे. मुलांना खूप मजा आली ट्रेनवर बसून आणि ते खूप खुश झाले. बोटिंग केलं आम्ही, खूप छान होतं इथे. आणखी समोर संडे बनवायला येऊ आम्ही.
नैसर्गिक निस नैसर्गिक साम समृद्धीने जे नटलेलं स्थान आहे, यामध्ये खूप विविधता आहे. जसं ह्या ठिकाणी टायगर सफारी आहे, जवळपास विदिन टू किलोमीटरवर इथं सफारी गेट आहे आणि जवळपास अकरा ते बारा टायगर सध्या आमच्या ह्या परिसरात आहेत, जे प्रत्येक सफारी करणाऱ्याला मॅक्झिमम पर्यटकांना टायगर सायटिंग होत असतो. ह्या ह्या जंगलमध्ये फक्त टायगर हा एक विषय नाही आहे, सोबत सोबत इथं भालू आहे, बायसन आहेत, चितळ आहेत, हरण आहेत, बिबट मोठ्या प्रमाणात आहेत. अशा प्रकारे विविध प्रकारचे प्राणी आहेत. फक्त इथं पर्यटक राहण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या वतीने खूप सुंदर अशा सुविधा करण्यात आलेल्या आहेत. खूप हॉलिडे होम्स बनवण्यात आलेले आहेत. संजय कुटी जे टोटली वुडन्सचे स्ट्रक्चर आहेत, त्याच्यामध्ये लोकांना म्हणजे पर्यटकांना राहण्याची सुविधा आहे. त्याचप्रमाणे डॉमिटरीज आहेत, ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात पन्नास पन्नास लोक एकत्र थांबू शकतात. हा जो आहे हा आहे पर्यटकांसाठी राहा म्हणजे जेवणासाठी खूप सुंदरशी ही कॅन्टीन आहे. याच्यामध्ये प्र चांगल्या प्रकारचं अन्न आणि हायजेनिक अन्न प्रोव्हाइड केला जातो आणि एक स्टँडर्ड ह्या ह्या कॅन्टीनवर नियंत्रण असतो फॉरेस्ट डिपार्टमेंटचा आणि एक चांगल्या प्रकारे फॉरेस्ट डिपार्टमेंट इथं येणाऱ्या पर्यटकांसाठी राहण्याची सुविधा, जेवणाची सुविधा, त्याचप्रमाणे सफारीची सुविधा चांगल्या प्रकारे उपलब्ध करून देतोय. इथं इथंच नाही तर ह्या हॉटेलच्या समोरच एक बोटिंग पॉईंट आहे, जिथं पर्यटकांसाठी बोटिंगची व्यवस्था आहे खूप आणि इथं मुलांसाठी, लहान मुलांसाठी ह्या पर्यटन विभागाच्या माध्यमातून एक छानशी ट्रेन इथं सफारीसाठी ठेवण्यात आलेली आहे, जे पर्यटक म्हणजे तलावाच्या किनाऱ्याला ते सफारी करायला जातात आणि ते वापस रिटर्न येतात. त्यामुळे त्या मुलांना खूप आनंद मिळतोय. त्याचप्रमाणे इथं एक मिरर हाऊस आहे, ज्याच्यामुळे एक मिररच्या इमेजमध्ये एक मिरर हाऊसचे लेजर शो दाखवण्यात येतोय आणि पर्यटकांना लहान लहान मुलांसाठी खेळण्यासाठी खूप सारे साहित्य इथं लागलेले आहेत. वेगवेगळ्या पॉईंटवर वेगवेगळे साहित्य लागलेले आहे.